नमस्कार, सुवर्ण भारतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी रश्मी हिवरे. आजच्या काही ठळक व विशेष घडामोडी.
येत्या अठरा जूनला भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे चंद्रपुरात जिल्हा अधिवेशन, अनेक मान्यवर मंडळींची राहणार उपस्थिती. भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे त्रैवार्षिक अधिवेशन दिनांक जून अठराला दुपारी बारा वाजता M S E B workers federation society वसंतराव वानखेडे सभागृहात आयोजित करण्यात आले आहे. या अधिवेशनासाठी राज्याचे नेते कॉम्रेड तुकाराम भस्मे, माजी राज्य सचिव महेश कोपुलवार, कामगार नेते श्याम काळे व अन्य मान्यवर मंडळी उपस्थित राहणार हा पर्याय ठरू शकते. आयोजित अधिवेशनाला जनतेंनी उपस्थित राहण्याचे आवाहन रवींद्र उमाठे, प्रकाश रेड्डी व राजू गैनवार यांनी केले आहे.
मी प्रकाश रेड्डी, भारतीय कम्युनिस्ट पक्ष सचिव, चंद्रपूर जिल्हा. येत्या अठरा तारखेला भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा जिल्हा अधिवेशन पार पडत आहे. जिल्हा अधिवेशनाचा कार्यक्रम फार जोमाने तयारी चालू आहे आणि येत्या अठरा तारखेला राज्याचे पदाधिकारी श्याम काळे, महेश कोपुलवार व इतर अधिकारी लाभणार आहे आणि या कार्यक्रमाला आवर्जून पक्षाचे सभासद व पक्षाचे हितचिंतक यांनी पक्षाच्या अधिवेशनामध्ये राहणे गरजेचं आहे आणि यासाठी मी भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे चंद्रपूरवरून आवाहन करत आहोत, सगळ्यांनी उपस्थित राहावे हे विनंती.
उमाटेजी, या अधिवेशनाबद्दल आपण काय सांगाल?
आजची भारताची परिस्थिती लक्षात घेतली तर एकंदर सामाजिक परिस्थिती आणि आर्थिक परिस्थिती फार बिकट आहे आणि या बिकट परिस्थितीतून मार्ग जर काढायचा आहे तर त्याला समाजवादाशिवाय पर्याय नाही असे आम्ही मानतोय. आणि समाजवादाची जी परंपरा आहे ती संपूर्ण जगामध्ये वाढताना दिसत आहे, कारण भांडवलदारी अर्थव्यवस्थेला जर पर्याय ठरू शकते तर ती समाजवादी अर्थव्यवस्थाच पर्याय ठरू शकते आणि म्हणूनच संपूर्ण जगातील समाजवादी आता नव्या जोमाने सर्व कामाला लागले आहे आणि त्याची उभारणी करत आहे. याचाच एक भाग म्हणून आम्ही भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे चंद्रपुरात हे अधिवेशन आयोजित केलं आहे आणि या अधिवेशनासाठी महाराष्ट्र राज्यातील सचिव मंडळ सदस्य कॉम्रेड श्याम काळे, जे कामगारांचे नेते आहे प्रसिद्ध, तसेच दुसरे प्रसिद्ध किसान नेते डॉक्टर महेश कोपुलवार राज्य सचिव मंडळ सदस्य हे सुद्धा या कार्यक्रमासाठी उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहे. तर त्याची फार मोठी जय्यत तयारी चंद्रपूरमध्ये झालेली आहे आणि येत्या अठरा तारखेला हे अधिवेशन फार मोठ्या जोमाने पार पडणार आहे.
उमाटेजी, या अधिवेशनाला किती सभासद उपस्थित राहतील?
या अधिवेशनासाठी जवळपास एक ते दीड हजार लोकांची सभासद संख्या असेल. सर्व जिल्ह्यातून, प्रत्येक तालुक्यातून पन्नास पन्नास प्रतिनिधी आणि इतर सहानुभूतीदार स सर्व सदस्य आणि पाहुणे मंडळी उपस्थित राहणार.
भारतसाठी चंद्रपूरहून विशेष प्रतिनिधी किरण घाटे.